Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर शहरामध्ये गेली काही दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामध्ये दोन तरुण दुचाकी फुटपाथवर अतिशय धोकादायक आणि बेदरकारपणे चालवून स्वतःच खाली पडून जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. सदरच्या तरुणांनी ही स्टंटबाजी रील्स बनवण्यासाठी केल्याचं दिसून येत आहे. या व्हिडिओ संबंधानं पोलिसांनी स्वतःहून शहानिशा केली असता सदरची घटना ही संगमनेर शहरातील जुना नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर कॉलेजजवळ एकशे बत्तीस केव्ही जवळील फुटपाथवर घडली आहे. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या दुचाकीवरून पोलिसांनी यातील तरुणांची ओळख उघड केली आहे आणि त्यांच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला आहे. या दोघाही तरुणांना ताब्यात घेतलं असून त्यांनी केलेल्या कृत्याबद्दल पोलिसांची त्यांनी माफी मागितली आहे. सदरची घटना ही सव्वीस ऑगस्टला रात्री साडेबारा वाजता घडली असून केवळ रील्स बनवण्यासाठी रात्रीच्या वेळी अतिशय धोकादायक अशी स्टंटबाजी त्यांनी केली आहे. रील्स बनवण्याच्या नादामध्ये दुचाकीचा अपघात होऊन स्वतः देखील ते गंभीर जखमी झालेत. त्यांनीच परस्पर शहरातील एका हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचारही घेतलेत. त्यांच्या एका मित्रानं या घटनेची रील्स बनवून ती सोशल मीडियावर शेअर केली. सुदैवानं या घटनेमध्ये त्यांच्याशिवाय अन्य कुणीही जखमी नाही. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.